तांत्रिकदृष्ट्या अपूर्णता अभ्यास करूनच सुळकुड उद्भव दूधगंगा पाणी पुरवठा योजना शासनाने मंजूर केली आहे. प्रशासनाने दिलेल्या अहवालातही योजनेबद्दलचे गैरसमज व राजकीय मुद्दे स्पष्टपणे खोडून काढले आहेत. असे असताना केवळ राजकीय पोळी भाजण्यासाठी गेली 13 वर्ष इचलकरंजीकरांना पाणी योजनेसाठी फुटबॉल करण्यात आलेला आहे. त्यामुळे कोणत्याही तांत्रिक अडचणीस बळी न पडता विद्यमान आमदार आणि खासदारांनी इचलकरंजीचा पाणी प्रश्न तातडीने सोडवावा अशी मागणी इचलकरंजी नागरिक मंचच्या वतीने पत्रकार परिषदेत करण्यात आली. लोकसभा व विधानसभा निवडणुकीत खासदार आणि आमदारांनी सुळकूड योजना मार्गी लावण्याचे आश्वासन दिले आहे. त्यानुसार 19 डिसेंबर रोजी विधानसभेच्या पहिल्या अधिवेशनात आमदार राहुल आवाडे यांनी औचित्याचा मुद्दा तर सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये त्यांनी लक्षवेधीत उपस्थित करत पाठपुरावा केला. आमदार राहुल आवाडे यांच्या लक्षवेधीवर उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिवेशन संपण्यापूर्वी सुळकूड प्रश्न बैठकीत घेऊन निर्णय देण्याचे आश्वासन दिले आहे. त्यामुळे खासदार माने व आमदार आवाडे यांनी शासनासमोर ठोस आणि प्रखर भूमिका मांडावी. तांत्रिकदृष्ट्या अभ्यास करून मंजूर झालेली योजना असल्याने कोणत्याही तांत्रिक अडचणीस बळी न पडता आमदार व खासदार यांनी इचलकरंजी शहराचा पाणी प्रश्न तातडीने सोडवावा अशी मागणी केली आहे. यावेळी उमेश पाटील, अमित बियानी, शीतल मगदुम, राम अडकी, राजू कोन्नूर, विद्यासागर चराटे, राजू आर्गे, योगेश पाटुकले, सुषमा साळुंखे उपस्थित होते.